मित्रांनो, पुढचं उदाहरण बघा. एक पाण्याची टाकी एका नळाने आठ तासात भरते, दुसऱ्या नळाने ती बारा तासात भरते आणि दोन्ही नळ एकाच वेळी चालू केल्यास ती टाकी भरण्यास किती वेळ लागेल? टाकी आहे, ह्या टाकीत पहिला नळ सुरू केला तर त्या टाकीनं आठ तास लाग त्या नळाने भरायला टाकीला आठ तास लागतायत. पण दुसरा एक नळ आपल्याकडे अवेलेबल आहे, त्या दुसऱ्या नळाने टाकी भरायला बारा तास लागतायत. आणि दोन्ही नळ जर एकाच वेळी चालू केले तर किती वेळ लागेल आपल्याला काढायचा आहे. आता पाण्याच्या टाकीची क्षमता ही आठ न भाग जाणारी आणि बारा न भाग जाणारी असणार आहे. आपल्याला गणित सोपं करून घेण्यासाठी काय करायचं, आठ न व बारा ने भाग जाणारी छोटी संख्या म्हणजे थोडक्यात लसावी आपण काढला तर तो किती मिळतोय आपल्याला, चोवीस मिळतोय. म्हणजे पाण्याच्या टाकीची क्षमता चोवीस लिटर आहे असं आपण म्हणू शकतो. आता चोवीस लिटर भरण्यासाठी ह्या नळाला म्हणजे चोवीस लिटर भरण्यासाठी पहिल्या नळाला एका तासात किती पाणी पडेल हे बघायचं आहे. एकूण आठ तास घेते, म्हणजे एका तासाला पाणी काढण्यासाठी चोवीस भागिले आठ जर काढलं तर तीन लिटर पाणी हा नळ सोडतोय. चोवीस लिटर पाणी आहे, दुसरा नळ तासा बारा तास घेतोय, म्हणजे एका तासात किती काढतोय सोडतोय पाणी बघायसाठी बारा एके बारा, बारा दोन्ही चोवीस, हा दोन लिटर सोडतोय. आणि मग तीन अधिक दोन हे दोन नळ एकत्र पाणी सोडायचे ना. आता एका तासातलं ह्यांचं पाच लिटर पाणी आहे, पण भरायचं आहे किती आपल्याला टोटल टाकीतलं पाणी चोवीस लिटर. एका तासात पाच लिटर, तर चोवीस लिटर भरण्यासाठी किती वेळ लागेल, तर चोवीस भागिले जर आपण पाच केलं, पाच एके पाच, पाच चौक वीस, पुढे चार आहे, चारला भाग जात नाही, दशांश चिन्ह दिलं आणि चारच्या पुढे शून्य घेतला तर चाळीस झाले, पंचाट्टे चाळीस, चार पॉईंट आठ तास. जर सरळ असं उत्तर असेल तर आपलं उत्तर सोपं आहे, परंतु चार पॉईंट आठ तासाचं उत्तर नाही तर काय केलंय मिनिटामध्ये केलंय, मग याला मिनिटामध्ये कन्वर्ट करावं लागेल. चार पॉईंट आठ गुणिले साठ, हे दोन्ही पद्धतीने करू शकतो. हे चार तर पूर्णांक आहेत, चार तास असणार आहेत, मग दशांश चिन्हातल्या आठला जरी नुसतं आपण गुणलं तरी उत्तर येते. दोन्ही पद्धतीने बघूया आपण ते पण करून. जर गुणलं सहा शून्यला शून्य, आठ संग अठ्ठेचाळीस सातशे गेले चार, सहा चौक चोवीस आणि चार अठ्ठावीस, दोनशे अठ्ठ्याऐंशी मिनिट झाले. इथं दशांश चिन्ह आलं, यांनी निघून गेलं. दोनशे अठ्ठ्याऐंशी मिनिटातून दोनशे चाळीस मिनिटं वजा केली चार तासाची, आठ चार शून्य, वर शिल्लक अठ्ठेचाळीस मिनिटं राहिली.
किंवा इथं आपल्याला लक्षात येतंय चार पूर्णांक आठ दशांश आहे. चार पूर्णांक म्हणजे चार पूर्ण तास आहेत. या आठ दशांशची मिनिटं किती होती काढायची आपल्याला दिसते. असं मी करू शकतो, आठ संग अठ्ठेचाळीस आणि ह्या शून्याला शून्य दिला, दशांश चिन्ह एक घरानंतर आहे, एक घरानंतर दशांश चिन्ह दिलं, दशांश चिन्हानंतर आलेल्या शून्यांची संख्या आपण गृहीत धरत नाही, म्हणजे हेच काय आहे अठ्ठेचाळीस मिनिटं आहेत. चार तास आणि अठ्ठेचाळीस मिनिटं, चार तास आणि अठ्ठेचाळीस मिनिटं पर्याय दिसतोय का? दिसतोय. हे सोडून, हे मिनिटाचं तासाचं कन्व्हर्जन सोडून सोडवायची आपल्याकडे दुसरी एक पद्धत आहे, ती कुठली? पहिल्या नळानं एका तासात पडलेलं पाणी किती आहे? एक छेद आठ असणार आहे. दुसऱ्या नळानं टाकीत पडलेलं पाणी किती असणार आहे? एक छेद बारा असणार आहे. आणि ह्यांची बेरीज करायची आहे, बेरीज केली, छेद समान करावं लागेल. छेद समान करायचं म्हटल्यानंतर दोन्हीकडे चोवीस छेद होतो. ह्याला चोवीस करण्यासाठी तीन न गुणले म्हणजे अंशाला पण तीन न गुणावं लागेल. ह्याला चोवीस करण्यासाठी दोन न गुणले म्हणजे अंशाला पण दोन न गुणावं लागेल. म्हणजे बेरीज आली पाच छेद चोवीस. चोवीस भागातले एका तासात पाच भाग पडतात, पण चोवीस भाग पूर्ण संपवायसाठी आपल्याला काय करावं, चोवीस भागिले पाच करावं लागेल. पाच एके पाच, पाच चौक वीस, पुढे भाग जात नाही म्हणून दशांश चिन्ह दिलं आणि दशांश चिन्ह दिल्यामुळे चारच्या पुढे शून्य घेतला, चाळीस झाले, पंचाअठ्ठे चाळीस. चार तास पूर्ण आहेत आणि दशांश चिन्हात आठ शून्य आठ तास आहेत, म्हणजे हे चार तास पूर्ण बाजूला काढले आणि शून्य पॉईंट आठ ला जर साठ न गुणलं, आठ संग अठ्ठेचाळीस, दशांश चिन्ह एका घरानंतर एका घरानंतर दशांश चिन्ह दिलं, दशांश चिन्हानंतर दुसरी संख्याच नाही, शून्य आहे, ते आपण कन्सिडर करत नाही, गृहीत धरत नाही, म्हणजे अठ्ठेचाळीस मिनिटं झाली. चार तास अठ्ठेचाळीस मिनिटं याप्रमाणे उत्तर येणार, चार तास अठ्ठेचाळीस मिनिटं. आणि मग पर्याय क्रमांक तीन हा आपल्याला या ठिकाणी योग्य पर्याय आहे. अशा पद्धतीने आज आपण पाण्याची टाकी या घटकावर आधारित पहिला नमुना बघितला की ज्याच्यामध्ये दोन नळ आहेत आणि दोन्हीही नळ पाण्याची टाकी भरण्याचं काम करतायत, त्यांना वेगवेगळा वेळ लागतोय. जर ते एकाच वेळी चालू केले तर टाकी भरण्यासाठी किती वेळ लागेल हे आपण कसं काढायचं इथं तीन उदाहरणाच्या सहाय्याने पाहिलेलं आहे. उद्या आपण असं उदाहरण बघणार आहे, टाकी दोन नळाचीच आहे पण उलट काम करतोय, एक नळ टाकी भरतोय आणि एक नळ टाकी रिकामी करतोय, तर मग टाकी भरायसाठी किती वेळ लागेल? जर समजा रिकामी करणाऱ्या नळाची क्षमता जास्त असेल तर टाकी पूर्णपणे रिकामी होण्यासाठी किती वेळ लागेल? अशा स्वरूपाची उदाहरणं असतात, ती कशी सोडवायची ते आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये बघणार. तर नक्की भेट द्या उद्याच्या व्हिडिओसाठी. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. ती टाकी भरण्यासाठी नळ यावर आधारित विविध नमुन्याचे प्रश्न असतात. त्यातला पहिला नमुना असा आहे, एक पाण्याची टाकी आहे, आपल्याला ते किती लिटरची आहे माहित नाही. या पाण्याच्या टाकीमध्ये एक ए नळ सोडलाय आपण आणि हा ए नळ जर सोडला तर ही पूर्ण टाकी भरण्यासाठी त्या ए नळाला सहा तास लागतायत.
परत दुसरा एक नळ आहे, तो बी नळ असं समजूया आपण. आणि हा बी नळ चालू केला, फक्त बी नळ चालू केला तर ह्या बी नळाने ही टाकी भरण्यासाठी बारा तास लागतायत. आणि मग उदाहरण आपल्याला असं विचार असतं की हे दोन्ही नळ एकाच वेळी चालू केलेत आणि टाकी रिकामी आहे, अशा वेळेस टाकी भरण्यासाठी किती वेळ लागेल? मग इथं आपल्याला एका नळाचा टाइम दिलाय, इथं दुसऱ्या नळाचा टाइम दिलाय आणि आता दोन्ही नळ चालू केलेत. जसं आपण एचं मजूर एचं लागणार दिवस आणि बीचं लागणार दिवस यावरून कामाचे दिवस काढत होतो, त्याच पद्धतीने हे उदाहरण आहे, खूप सोपं असतं. आता हे समजून घ्यायचं आपल्याला. उदाहरण वाचूया पहिल्यांदा. एक पाण्याची टाकी पहिल्या नळाने सहा तासात भरते. हा ए नळ असं समजूया, सहा तासात भरते, तर दुसऱ्या नळाने तीच टाकी भरण्यास बारा तास लागतात, म्हणजे बी ला बारा तास लागतायत. दोन्ही नळ एकाच वेळेस चालू ठेवल्यास ती रिकामी टाकी भरण्यासाठी किती वेळ लागेल? जसं आपण काम काळ वेळ मजूरमध्ये शिकलो होतो त्याच पद्धतीनं ए ही टाकी नळ आहे आणि पूर्ण टाकी भरण्यासाठी किती वेळ घेतोय? सहा तास घेतोय. बी हा नळ आहे, पूर्ण टाकी भरण्यासाठी बारा तास घेतोय. आता हे दोन्ही नळ एका वेळी चालू करायचे म्हटल्यानंतर ह्यांचं एका तासात पाणी टाकीत किती पडतं ते आपल्याला काढावं लागेल. याचं एका तासातलं काढण्यासाठी एका तासातलं तर सहाव्याचा एक भाग हा एक एक छेद तास सहा असणार आहे. एका तासात त्या नळाला पाणी टाकी टाकले किती असणार आहे? एक छेद सात असणार आहे. आणि दुसऱ्या नळाला किती असणार आहे? एक छेद बारा असणार एका तासातलं. मग अशा पद्धतीनं ह्या दोघांना एक छेद सहा आणि एक छेद बारा एका तासात दोन्हीचं पाणी पडाले, म्हणजे ह्या दोन्हीची जर बेरीज केली एक छेद सहा अधिक एक छेद बारा, हे दोन्हीचे एका वेळेस पडणार एका तासातलं पाणी. अशा पद्धतीने टाकी भरण्यासाठी किती वेळ लागेल तो आपल्याला काढायचा आहे. या दोन्हीची बेरीज केली, अपूर्णांकांची बेरीज आहे आणि अपूर्णांकांची बेरीज म्हणले की आपल्याला छेद समान करून घेतो. छेद समान करायचं म्हणजे आपल्या लक्षात येते, बारा करू शकतो आपण याला. याला जर बारा केलं, सहाचा बारा करण्यासाठी सहाला दोन न गुणले म्हणजे अंशाला पण दोन न गुणावं लागेल, दोन छेद बारा अधिक एक छेद बारा. आणि ज्यावेळेस छेद समान असतात त्यावेळेस आपण काय करतो तर अंशाची अंशाची बेरीज करतो. अंशाची अंशाची बेरीज जर केली तर ती तीन छेद बारा येते.
तीन छेद बारा आल्यानंतर आपण ह्याला संक्षिप्त रूप देऊ शकतो. तीन छेद बारा येते. हा, संक्षिप्त रूप देऊ, तीन एके तीन, तीन चौक बारा. म्हणजे ह्या दोघांनी दोन्ही नळ एकाच वेळेस चालू ठेवले तर एका तासात चार भागापैकी एक भाग पाणी ते भरणार आहे. एक भाग भरायचा आहे तासात, चार भागातला एक भाग चाललाय, म्हणजे पूर्ण चार भाग भरायला किती वेळ लागेल? तर चार भागिले एक, चार भागिले एक म्हणजेच चार तास. म्हणजे नळ चालू केल्यापासून किती तास पुढे लागणार टाकी भरायला? चार तास लागणार. जर समजा टाइम मध्ये गणित दिला असेल तर तिथं आपल्याला बारा दिला असेल, बारा अधिक चार करावं लागेल, एक दिला असेल तर एक अधिक चार करावं लागेल, चार तास. पर्याय क्रमांक तीन हा या प्रश्नाचं उत्तर आहे. हेच उदाहरण आपण दुसऱ्या पद्धतीने आणखी सोडवू शकतो. ज्या अर्थी टाकी सहा तासात भरते, ज्या अर्थी टाकी बारा तासात भरते, त्या अर्थी टाकीची क्षमता, पाणी भरून ठेवण्याची क्षमता लिटरमध्ये आहे असेल तर ते सहाने आणि बाराने भाग जाणार असणार आहे. सहाने आणि बाराने भाग जाणार असणार आहे. सहाने आणि बाराने भाग जाणारी छोटी छोटी संख्या आपण काढू शकतो, बाराच आहे. म्हणजे समजा त्या टाकीत बारा लिटर पाणी बसतंय आणि बारा लिटर पाणी भरायला तो नळ किती घेतोय तास? सहा तास घेतोय. म्हणजे एका तासातलं पाणी किती येईल त्याचं? सहा एक सहा, सहा दोन्ही बारा, एका तासात दोन लिटर. टाकीची क्षमता आपण काढली आहे बारा लिटर आहे म्हणून, बरोबर. आणि मग बी टाकी आहे, सॉरी बी नळ आहे, तो बारा तासात भरतोय आणि बारा लिटरच पाणी भरायचं आहे. बाराला बाराने भागलं, एका तासातलं पाणी किती आलं? एक लिटर आलं. आणि मग दोन्ही नळ चालू केले तर म्हणजे एका तासात ह्याचं दोन लिटर आणि ह्याचं एक लिटर, असं किती तीन किती पाणी, तीन लिटर पाणी टाकीत पडणार आहे. पण टाकीत आपल्याला पाणी भरायचं आहे, किती टाकी भरायची म्हणजे बारा लिटर भरायचं आहे. म्हणजे एका तासात तीन लिटर भरायले तर किती तास लागतील? तीन लिटरनं जर भागलं बाराला तर चार तास. दोन्ही पद्धतीने उत्तर काढू शकतो आपण. जी पद्धत आपल्याला सोपी वाटेल त्या पद्धतीने आपण उत्तर काढू शकतो. पुढचं एक उदाहरण बघूया. थोडंसं गणित बदललेलं आहे, काय बदल झालाय तो बघूया. पाण्याचा एक हौद, आता हा बदल झालाय, टाकीच्या ऐवजी इथं हौद आलाय. आपल्याला काय करायचं, टाकी भरायची असो तर हौद भरायचा असो, आपल्या उदाहरण सोडवायचं. उदाहरणात बदल काय झाला तो बघायचा. हौद एका नळाने चार तासात भरतो, दुसऱ्या नळाने सहा तासात भरतो. दोन्ही नळ सकाळी चार वाजता सुरू केले. इथं टाइम दिलाय आणि पुन्हा टाइमच विचारलाय. म्हणजे मगाचं जे गणित आपण सोडवलं किती वेळ नक्की लागेल विचारलं होतं, पण आता किती वाजता भरल हे विचारलं. म्हणजे आपण काढलेला वेळ या वेळ मिसळल्यानंतर आपल्याला ते टाकी भरण्यासाठीचा किती वाजतील घडला ते निघणार आहे. तर हौद आहे आणि हौदात एक नळ सुरू केला तर तो हौद भरण्यासाठी सहा तास लागतायत, सॉरी चार तास लागतायत म्हणतोय.
तर दुसरा एक नळ आहे तो सुरू केला तर सहा तास लागतायत म्हणतोय. आता इथं निश्चितपणे आपण असं म्हणू शकतो, पाण्याच्या टाकीमध्ये किंवा त्या हौदामध्ये जे पाणी मावणार आहे त्या पाणी लिटरमध्ये असेल किंवा कुठल्याही एककामध्ये असेल ते चार आणि सहा न भाग जाणार असणार आहे. चार आणि सहा न भाग जाणार असणारी छोट्या छोटी संख्या आपण काढून घेऊया. चार आणि सहा न भाग जाणार छोट्या छोटी संख्या कुठली आहे? बारा आहे. म्हणजे हौदाची क्षमता बारा लिटर आहे असं आपण गृहीत धरू. आणि हा बारा लिटरचा हौद भरताना चार तास लागतायत, म्हणजे तो नळ चार तास लागणारा नळ एका तासात किती लिटर पाणी हौदात फेकतो? बारा भागिले चार, तीन लिटर पाणी फेकतो. दुसरा नळ आहे तोच हौद आहे बारा लिटरचा, आणि त्या बारा लिटरच्या हौदाला दुसरा नळ सहा तास घेतोय भरायला. मग तो सहा तास घेत असेल तर तो एका तासात आत पाणी किती टाकतोय? तर बारा भागिले सहा, दोन लिटर टाकतोय. आता दोन्ही नळ एकत्र चालू करायचे आपल्याला. दोन्ही नळ चालू करायचे म्हणजे ह्याचं एका तासातलं तीन लिटर आणि ह्याचं एका तासातलं दोन लिटर, असं पाच लिटर पाणी आहे. किती लिटर पाणी आहे एका तासात दोन्ही नळाला पडणार? पाच लिटर आहे. पण नळ हौदात पाणी ओतायचं आहे किती? बारा लिटर. मग बारा लिटर ओतण्यासाठी पहिल्या तासात पाच लिटर गेलं, दुसऱ्या तासात पाच लिटर गेलं, दोन तास झाले, राहिलेले दोनच लिटर भरायचं फक्त. आणि ते दोन लिटर भरण्यासाठी किती वेळ लागेल तो काढायचा. आणि मग त्यासाठी काय करावं आपल्याला? बारा भागिले पाच करावं लागेल. बारा भागिले पाच जर केलं तर पाच एके पाच, पाच दुने दहा. पुढे दोन उरले, दोनला भाग जात नाही, दशांश चिन्ह दिलं, आधी दिलंय मी. दोन वर शून्य घेतला, वीस झालं, वीस ला पाच न भागलं, वीसा पंचो वीस, दोन पॉईंट चार हे काय येणार आहे? तास येणार आहेत. तर दोन पॉईंट चार तास, पण याचा आपल्याला मिनिटात रूपांतर करावं लागणार आहे. म्हणजे एक्झॅक्ट वेळ काढायचा असेल तर दोन पॉईंट चारचा आपल्याला मिनिटात रूपांतर करावं लागणार. म्हणजे दोन पॉईंट चार ला आपल्याला किती गुणावं लागेल? साठ न गुणावं लागेल. किती न गुणावं लागेल? साठ न. उदाहरण का चुकणार आहे? तर दोन पॉईंट चार आणि फसवा प्रकार इथं नाही दिलेला, पण फसवा प्रश्न असतो. चार मध्ये पुन्हा दोन पॉईंट चार सहा वाजून चाळीस मिनिटं दिलेला असतो. मग इथं उदाहरण चुकतंय. दोन पॉईंट चार म्हणजे त्या तासाचे दशांश रूपातील उदाहरण आहे, दशांश रूपातून केलेलं आहे. मग हे शून्य सोडून आपण गुणाकार केला, सहा चौक चोवीस, हातचे गेले दोन, सहा दोन बारा दोन चौदा, हा शून्य दिला आणि शून्य उत्तर बघितल्यानंतर चौदाशे चाळीस उत्तर आलं. वर दशांश चिन्ह, एक घरानंतर दशांश चिन्ह, एक घरानंतर दशांश चिन्ह दिलं. दशांश चिन्हानंतर जर शून्य असेल तर आपण ते सोडून देतो. म्हणजे एकशे चव्वेचाळीस मिनिटं लागली. एकशे चव्वेचाळीस मिनिटाचं पुन्हा तासात रूपांतर करायचं आपल्याला. एकशे वीस मिनिटं गेली दोन तासाची, म्हणजे उरले किती मिनिटं? चोवीस मिनिटं उरली. म्हणजे दोन तास आणि चोवीस मिनिटं लागणार आहेत. मग सहा, चार नंतर दोन तास म्हणजे सहा आणि पुन्हा चोवीस मिनिटं, सहा वाजून चोवीस मिनिटं. सहा वाजून चोवीस मिनिटं कसं, तर चार वाजता चालू केलं ना, चार वाजल्यानंतर दोन तास म्हणजे पाच आणि सहा वाजलेत आणि पुन्हा चोवीस मिनिटं वर झालेत. सहा वाजून चोवीस मिनिटं हा पर्याय आपल्याकडे आहे, पर्याय क्रमांक एक. अशा रीतीनं हे उत्तर आहे. हेच गणित आपण दुसऱ्या पद्धतीने सोडवायचं आहे. ते कसं सोडवतोय? एका तासात वेळ निघणार आहे आपल्याला, तो असाच निघणार आहे वेळ त्या पद्धतीने सुद्धा. एका तासात पहिल्या नळा भरलेलं पाणी एक छेद चार असणार आहे, दुसऱ्या नळा भरलेलं पाणी एक छेद सहा असणार आहे. यांची बेरीज केली म्हणजे दोन्ही नळ एकत्र चालू केल्यानंतर किती पाणी होतं, त्यांचा भाग जाण्याची संख्या बघितली तर बारा येते. बारा यासाठी अंशाला आणि छेदाला तीन न गुणले तीन, बारा येण्यासाठी अंशाला आणि छेदाला दोन न गुणले पाच छेद बारा आलं. आणि मग एका तासातलं पाणी पाच छेद बारा आलं, पण पूर्ण टाकी भरण्यासाठी किती वेळ लागतोय? तो बारा छेद पाच करावा लागेल. पाच एके पाच, पाच दोन एक दहा, दशांश चिन्ह दिलं, दोन वर शून्य घेतला, दोन पॉईंट चार तास आले. पण दोन पॉईंट चार तास म्हणजे त्याचं मिनिटात रूपांतर केलं तर साठ न गुणावं लागेल आणि मागापैकी गुणाकार केल्याप्रमाणे चौदाशे चाळीस येणार आहे. दशांश चिन्ह एक घरानंतर दशांश चिन्ह दिले एकशे चव्वेचाळीस मिनिटं आणि एकशे चव्वेचाळीस मिनिटं चार वाजल्यापासून म्हणजे दोन तासाचे एकशे वीस मिनिटं वजा केले, उरले चोवीस मिनिटं. ते चोवीस मिनिटं म्हणजेच दोन तास, चार नंतर दोन तास सात वाजले आणि पुढचे चोवीस मिनिटं सहा वाजून चोवीस मिनिटं. अशा पद्धतीने ह्या प्रश्नाचं उत्तर येणार आहे.